Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अंडा करी बनवणार आहोत. खूपच वेगळी पद्धत आहे, काही सिक्रेट मसालेसुद्धा तुम्हाला यामध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, गॅसवरती एक खोलगट असं पॅन ठेवलेलं आहे. तुम्ही कढईमध्ये वगैरे सुद्धा बनवू शकता अंडा करी. आता त्यामध्ये अर्धा पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे मी बारीक कट करून. तर ही अंडा करी मी 2 व्यक्तींसाठी बनवते, त्याच्यामुळे इथे मी इतकं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी बनवत असाल त्यानुसार तुम्ही साहित्य कमी किंवा जास्त करू शकता. तर बघा, कांदा आपल्याला फास्ट गॅसवरती छान असा परतायचा आहे. कांदा छान गोल्डन होतोपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा परतते तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करून घ्या. तर बघा, इथे किसलेलं खोबरं घातलेलं आहे मी. माझ्याकडे इथे किसलेलं खोबरं अवेलेबल होतं म्हणून मी इथे वापरलं आहे. जर तुमच्याकडे किसलेलं खोबरं अवेलेबल नसेल तर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे घातले तरीसुद्धा चालतील. आता खोबरं आणि कांदा दोन्हीसुद्धा छान परतलेला आहे. आता यामध्ये एक मोठी कांडी सोललेला लसूण घातलेला आहे आणि हे सुद्धा छान आपण परतून घेऊया. तर बघा, लसूण, कांदा, खोबरं सगळं छान परतले. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण काढून हे छान ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया. पुन्हा त्याच भांड्यात इथे मी 2 ते 2.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, एक मोठा चमचा धना पावडर घेतलेली आहे, दोन मोठे चमचे इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मटन मसालासुद्धा घेतलेला आहे. जर मटन मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही चिकन मसाला घातला किंवा दुसरा कोणता गरम मसाला तुमच्याकडे असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. मसाले तेलावरती छान 1 मिनिटभर तरी फ्राय करून घेतलेले आहेत मीडियम गॅसवरती. आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालूया. आता मीडियम गॅसवरतीच हे सुद्धा वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं तरी आपल्याला हे वाटण छान असं परतवायचं आहे. जोपर्यंत वाटणाला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, अजून 1 मिनिटभर तरी इथे मी वाटण परतून घेतलेलं आहे आणि वाटणाला कलरसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे आणि तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे.
तर बघा, आता यामध्ये आपण लागेल इतपत पाणी घालून घेऊया. तर पाणी इथे मी थंड घातलेलं नाही, गरम करून पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकून इथे मी ते मिक्स करून घेतलं होतं, कारण की भांड्याला थोडाफार मसाला असतो, त्यामुळे त्याच्यात पाणी टाकून मिक्स केलं की मसाला हा वाया जात नाही. तर बघा, एक ग्लास इतपत इथे मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कितकी पातळ करायची किंवा जितकी घट्ट करायची त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. आता पाणी टाकल्यामुळे, गरम पाणी टाकल्यामुळे कालवणाला उकळीसुद्धा लवकर येते. तर बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आणि 1 मिनिटभर उकळीसाठी आपण वाट बघूया. तर पाहू शकता कालवणाला उकळी छान आलेली आहे. आता यामध्ये आपण अंडी फोडून घेऊया. तर पाहू शकता अशा पद्धतीने अगदी अलगद अंडी आपल्याला फोडायची आहेत. जास्त वरनं देखील अंडी फोडू नका, नाहीतर जे बिल आहे ते फुटू शकतं आणि ही आपली भाजी जी आहे ती फसू शकते. त्यामुळे अगदी अलगद अशा पद्धतीने अंडी सोडायची आहेत. ते इथे मी 3 अंडी फोडून घेतलेली आहेत. तुम्हाला जितक्या अंड्यांची भाजी इथे बनवायची आहे तितकी अंडी तुम्ही कालवणामध्ये फोडून घ्या आणि कालवणाला न हलवता किंवा हे मिक्स न करता आपल्याला असंच याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. एक 3 मिनटासाठी इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि 3 मिनटानंतर खालच्या साईडची अंडी आपली छान अशी शिजलेली आहेत. आता ही अंडी आपण एका चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही साईडने सुद्धा ही अंडी छान अशी शिजली जातात. तर पाहू शकता अगदी अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने भाजी केली की ती अंडी शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि अंड्यांचा जो फ्लेवर आहे तो कालवणामध्ये खूप जास्त छान उतरला जातो. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा अंडा करी नक्कीच करून बघा. उकडलेल्या अंड्याच्या करीपेक्षा ही अंडा करी खूप जास्त छान होते. तुम्ही जर एकदा केली तर नेहमी याच पद्धतीने कराल. तर बघा, दोन्ही साईडने सुद्धा आपण आता छान असे शिजून घेतलेलं आहे आणि एक पुन्हा 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.